मी जर्मनीमध्ये आल्यानंतर सुरुवातीला मला भाषेसाठी जो स्ट्रगल करावा लागला, की माहिती जर आपण आपल्या मराठी लोकांपर्यंत पोहोचवली तर राजकीय आणि आर्थिक ज्या काही बातम्या असतात अशा विषयांवरती सुद्धा लोकल आणि त्या लेवलसाठीचा जो अभ्यास आहे तो मी सेल्फ स्टडी केला होता. आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीबद्दलचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, तेही मराठीतून. तर महाराष्ट्रातील मराठी लोकांसाठी आहे जर्मनीमध्ये नोकरीची संधी या सेरीजच्या भाग 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. तर यापूर्वी भाग 1 मी केलेला आहे, तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. तर भाग 1 मध्ये मी महाराष्ट्र शासनाचा जो करार झालेला आहे जर्मनीमधल्या बाडेन वुर्टमबर्ग या स्टेटसोबत, तर तो काय आहे, त्यातले कुठले पॉईंट्स आहेत ते मी सर्व डिटेल्समध्ये सांगितले आहेत. त्याबरोबरच अर्ज कसा भरावा हेही सांगितलं आहे. तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की अगोदर पहा आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जर्मन भाषा ही आपण पर्सनल लेवलला कशी स्टडी करू शकतो किंवा कसा त्याचा आपण अभ्यास करू शकतो. आता तुम्ही मला म्हणाल की ऑलरेडी आपलं महाराष्ट्र शासन जे आहे ते ह्याच्या स्टेप्स घेणारच आहे, तुमचे फॉर्म्स भरून झालेले आहेत, तर त्यांचे जे काही शेड्यूल असेल शासनाचं त्याप्रमाणे तुम्हाला बॅच अलोकेट होणारच आहे आणि त्यानुसार तुमच्या लेवल स्टार्ट होणारच आहेत. तर आता परत पर्सनल लेवलला का, तर आता मला एक सांगायला नक्की आवडेल की आपण लहानपणी पण आपलं 10वीचं वर्ष आहे, 12वीचं वर्ष आहे असं म्हटल्यानंतर आपण स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये आपण शिकतच होतो, तरीसुद्धा आपण पर्सनल ट्युशन्स पण लावत होतो. का? तर ते आवश्यकच असतं, कारण की आपण त्या एखाद्या गोष्टीच्या टचमध्ये राहिलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला हवा तसा मिळाला पाहिजे यासाठी. तर या भाषेचं सुद्धा तसंच आहे. तर सरकारकडनं तुम्हाला जे काही ट्रेनिंग मिळणार आहे ती तर तुम्हाला घेणं आवश्यकच आहे, कारण तिथून तुम्हाला सर्टिफिकेशन पण मिळणार आहे. पण त्या गोष्टीसाठी आणखीन बराचसा वेळ असणार आहे, तर तो आत्ता जो काही मधला वेळ आहे तर या वेळेचा तुम्ही वापर करू शकताय. तर त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आपण सुरुवात केलेला आहे. तर या वेळेत तुम्ही काय करू शकता, पर्सनल लेवलला असे कुठले कुठले प्लॅटफॉर्म्स आहेत की ज्याच्यावरनं तुम्ही जर्मन भाषा इझिली शिकू शकता, त्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला जेव्हा मी पुण्यावरनं जर्मनीला आले तेव्हा माझी A1 level झाली होती आणि त्या लेवलसाठीचा जो अभ्यास आहे तो मी सेल्फ स्टडी केला होता आणि तो या पूर्ण ॲप्स थ्रू आणि हे जे काही यूट्यूब लिंक्स आहेत त्याच्या थ्रू केला होता. आणि याची जी परीक्षा आहे A1 लेवलची एक्झाम, ती मात्र मी एक्सटर्नली गोयथे इन्स्टिट्यूटच्या थ्रू दिली होती. आणि नंतरचं जे काही शिक्षण माझं झालेलं आहे जर्मन भाषेमधलं ते मी इथं जर्मनीमध्ये आल्यानंतरच पूर्ण केलेलं आहे.
तर हा व्हिडिओ बनवण्याचं आणि ही इन्फॉर्मेशन शेअर करण्यामागे फक्त आणि फक्त एकच हेतू आहे की आपल्या मराठी लोकांना जास्तीत जास्त जर्मनीबद्दलची इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे आणि त्याच्यातनं त्यांची मदत झाली पाहिजे. तर सर्वप्रथम आपण जर्मन भाषेच्या ज्या लेवल्स आहेत तर त्या लेवल्स कुठल्या आहेत त्याच्याबद्दल अगदी शॉर्टली जाणून घेऊयात, म्हणजे तुम्हाला पण माहिती पडेल शिकत असताना सुद्धा. तर त्याच्या 6 कॅटेगरीज आहेत. A1 पहिली आहे, नंतर आहे A2, त्यानंतर B1 आहे, त्यानंतर B2 आहे आणि त्यानंतर C1 आणि C2 आहे. तर ह्या टोटल 6 कॅटेगरीज आहेत किंवा 6 लेवल्स आहेत. तर त्यात आपण स्प्लिट असं करूयात की A1 आणि A2 याचा एक ग्रुप बनवूयात. तर हे आहे बेसिक जर्मन, म्हणजे बेसिक लेवल आहे जर्मनची. तर याच्यामध्ये सर्वसाधारणपणे बेसिक माहिती शिकवली जाते, जसं की नंबर्स असतात, अल्फाबेट्स असतात, परत प्रोफेशन्स असतात, आठवड्याचे दिवस, महिने, वर्ष, सीझन्स कसे असतात हे सांगणं आणि आणखीन फॉर्मल आणि इन्फॉर्मल वेमध्ये गोष्टी कशा असतात ते थोडंसं सांगितलेलं असतं. त्याबरोबरच तुम्हाला तुमचं नाव, ॲड्रेस, तुमच्याबद्दलची पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्ही कशी सांगायची आहे याबद्दलची माहिती यात शिकवली जाते. आणि एवढंच नाही तर तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा या बाबतीतले प्रश्न विचारू शकता आणि छोटे छोटे शब्द आणि त्या शब्दांना धरून असे छोटे छोटे वाक्य बोलण्यासाठी तुम्हाला शिकवलं जातं. तर नेक्स्ट लेवल आहे B1 आणि B2. तर ही जी लेवल आहे याला आपण ॲडव्हान्स लेवल म्हणूया. तर या लेवलमध्ये तुम्हाला जास्त कॉम्प्लेक्स विषयांवरती शिकवलं जातं, प्लस तुम्ही जास्त डिटेलमध्ये कम्युनिकेशन करू शकता. ऑलरेडी तुमचं A1 A2 झालेला असेल तर तुम्हाला तुमचं ग्रामर पॉईंट ऑफ व्ह्यूनं सुद्धा जर्मन इम्प्रूव्ह करण्याची ही लेवल आहे, म्हणजे ह्या 2 लेवल आहेत. तर ही झाल्यानंतर तुम्हाला एव्हरीडेमध्ये सुद्धा फॉर्म भरणे किंवा ऑफिशियल गोष्टी ज्या काही रायटिंगमध्ये असतात त्या सगळं करण्यासाठी सुद्धा या लेवलची मदत होते. त्याबरोबरच B1 आणि B2 ही लेवल झाल्यानंतर तुम्ही बऱ्यापैकी व्यवस्थित असं कम्युनिकेशन करू शकता. तर नेक्स्ट लेवल आहे C1 आणि C2. तर ऑलरेडी तुम्ही व्यवस्थित जर्मन बोलता, तर या लेवलमध्ये तुम्हाला तुमचं जर्मनचं जे नॉलेज आहे ते इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि मोर परफेक्शनच्या दृष्टीनं ही लेवल आहे. तर या लेवलमध्ये तुम्ही पर्यावरण, हवामान अशा विषयांवरती बोलू शकता. त्याबरोबरच राजकीय आणि आर्थिक ज्या काही बातम्या असतात अशा विषयांवरती सुद्धा लोकल जी लोक बोलतात त्याप्रमाणेच अस्खलितपणे तुम्ही बोलू शकता. तर आता आपण बघूयात असे कुठले ॲप्स आहेत की ज्याच्या थ्रू तुम्ही जर्मन शिकू शकता. आता बरेचसे ॲप्स आहेत, त्यामध्ये आहे ड्रॉप्स आहे, बाबेल आहे, मेमराईज आहे. तर त्याबरोबर डॉइचे वेलेचं लर्न जर्मन हे एक ॲप आहे, Duolingo हे पण ॲप आहे, गोयथे इन्स्टिट्यूटचं पण एक ॲप आहे, जर्मन शिकण्यासाठी. तर आता या सर्व ॲप्समध्ये कुठले पेड आहेत याचे मला आयडिया नाही, परंतु जे फ्री आहेत ते दोन मी सांगते तुम्हाला. द्वायचे वेलेचं आहे लर्न जर्मन आणि एक आहे डुलिंगो. तर हे डुलिंगो जे ॲप आहे हे मी यूज केलं होतं. तर याच्यावरती बऱ्याचशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना जर्मनमधल्या, त्या खूप इझिली आणि हसत खेळत सांगितलेल्या असतात. क्विज असतात, गेम्स असतात, जेणेकरून तुम्हाला जर्मन शिकत असताना बोर होणार नाही. तर त्याच्या लिंक जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या नक्की बघा. त्यानंतर आता कुठले यूट्यूब चॅनल्स आहेत की ज्याच्यावरती तुम्ही जर्मन भाषा शिकू शकता, जे की मी रेफर केले होते आणि अजूनही करते मध्ये मध्ये, तर ते आहेत Learn German with Kedar Jadhav. Marathi channel आहे, मे बी तुम्हाला माहिती असेल, पण याच्यावरती मराठीमध्ये जर्मन तुम्ही व्यवस्थित शिकू शकता. त्याबरोबरच आहे पेपा पिग. तर पेपा पिग हे छोट्या मुलांचं कार्टून चॅनल आहे. तर हे पूर्ण जर्मनमध्ये आहे, परंतु तुम्ही नाही का लहान मुलं कसं फक्त पिक्चर लँग्वेज बघून जास्त ग्रास्पिंग पॉवर आपली असते किंवा जास्त आपण इझिली अंडरस्टँड करू शकतो, तर त्यासाठी हे खूप चांगलं चॅनल आहे. तर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याबरोबरच आणखीन एक यूट्यूब चॅनल आहे इझी जर्मन. तर हे कारी आणि यानुश म्हणून हे एक कपल आहे, यांचं हे चॅनल आहे. तर हे पण खूप चांगलं आहे आणि समजायला खूप खूप सोपं आहे, फक्त हे जर्मन भाषेमधनं आहे. त्याबरोबरच लर्न जर्मन विथ अनिया आहे. तर हे पूर्ण ती जर्मनमध्ये शिकवते, पण वन्स की एकदा तुम्ही A1 A2 complete केलं ना, तर त्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी समजायला लागतं. तर तुम्ही मग डायरेक्टली जर्मन हे जर्मन भाषेमध्ये शिकू शकता, तुम्हाला ट्रान्सलेटर किंवा इंग्लिश किंवा मराठी भाषेची गरज पडत नाही. त्यानंतर लिंगोनी जर्मन असं पण एक आहे. तर हे जे काही नंतरचे दोन सांगितले मी तुम्हाला, जर्मन विथ अनिया आणि लिंगोनी जर्मन, हे जर्मन भाषेमध्ये शिकवले जातात, तर तुम्ही नंतर बघू शकता. पण सुरुवातीला बेसिक जर्मन शिकण्यासाठी Learn German with Kedar Jadhav आहे आणि पेपा पिगचं जे आहे ते आहे, त्याच्यामध्ये सबटायटल्स तुम्ही ऑन करून बघू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठल्या गोष्टी अवघड वाटल्या तर तुम्ही ते रिवाइंड करून बघू शकता किंवा खाली दिसल्यानंतर तुम्हाला ते लगेच गोष्टी क्लिअर होतात. गोष्ट मला सांगावीशी वाटते की आत्ता जे काही मी तुम्हाला ॲप्स सांगितले आणि यूट्यूब चॅनल्स सांगितले की ज्याच्या थ्रू तुम्ही जर्मन शिकू शकता, तर हे कुठलंही पेड प्रमोशन नाही, मला याच्याकडनं कुठलेही पैसे मिळत नाहीत. मी जर्मनीमध्ये आल्यानंतर सुरुवातीला मला भाषेसाठी जो स्ट्रगल करावा लागला किंवा ज्या आयडिया इन्फॉर्मेशन माझ्याकडे नव्हती, तर ती माहिती जर आपण आपल्या मराठी लोकांपर्यंत पोहोचवली तर त्याचा नक्कीच मला आनंद होतो. आता हे मी तुम्हाला ॲप्स आणि यूट्यूब चॅनलबद्दल सांगितलं. तर मला प्रामाणिकपणे एक गोष्ट अशी वाटते की आपण जसं स्कूलमध्ये शिकत होते एखादी भाषा म्हणा किंवा एखादा विषय, तर आपण एकाच शिक्षकावरती कधीही डिपेंड नाहीत राहिलो. आपण सेल्फ स्टडी तर असतेच आपली, त्याबरोबरच आपण प्रायव्हेट ट्युशन म्हणा किंवा दुसऱ्या एखाद्या शिक्षकांची सुद्धा आपण लागेल तेव्हा मदत घेतलेली असते. तर मला वाटतं भाषा शिकत असताना सुद्धा तुम्ही ट्राय आउट करा वेगवेगळे चॅनल्स आणि ॲप्स, आणि तुम्हाला ज्याची भाषा सोपी वाटेल, जे तुम्हाला समजायला इझी जाईल, हे तुम्ही प्रेफर करा. असं नाही की कोणीतरी सांगितलं तर बाबा याच्या थ्रूच गेलं पाहिजे. तुम्ही चेक करा, तुम्हाला कुणाचा वे चांगला वाटतो त्याप्रमाणे तुम्ही ते ट्राय करू शकता. अल्टिमेटली एम काय आहे, तुम्हाला समजणं आणि तुम्ही भाषेमध्ये त्या पारंगत होणं.
तर बऱ्याचशा लोकांचे मला प्रश्न आलेले आहेत की बाडन वुर्टमबर्ग हे स्टेट कसं आहे, इथे सॅलरी रेंज जो आहे मिनिमम आणि मॅक्सिमम काय असतो, इथलं लाईफ कसं असतं आणि खूप सारे प्रश्न आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि आशा करते की तुम्हाला माझा हा पण व्हिडिओ तितकाच महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.